शिराळा तालुक्यातील अारळा येथील अतिक्रमण काढण्याचे थांबवलेले काम पुन्हा सुरू करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर श्रमिक मुक्ती दलाने ठिय्या आंदोलन केले. शिराळा तालुक्यातील अारळा येथील राज्यमार्ग क्रमांक 158 रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यासाठी गेल्या 40 दिवसांपासून अारळा येथील ग्रामस्थांचे ठिय्या आंदोलन सुरू होते. अारळा येथील रस्त्याचे अतिक्रमण काढण्यास सुरुवात करून नंतर काम बंद करण्यात आले होते. हे काम पुन्हा सुरू करावे या मागणीसाठी अारळा ग्रामस्थांनी शिराळा येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर 17 मे रोजी श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन सुरूच ठेवले. जोपर्यंत अारळा येथील अतिक्रमण काढण्याचे काम गतीने सुरू होत नाही तोपर्यंत येथील ठिय्या आंदोलन सुरूच राहणार असल्याचा पवित्रा आंदोलकांनी घेतला आहे. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता संजय दाभोळे यांनी 18 मे रोजी काम सुरू करत असल्याचे लेखी पत्र आंदोलकांना दिले असल्याने या आंदोलनाची तीव्रता कमी करून आंदोलनस्थळी 20 लोक आहेत. यावेळी अारळा येथील रस्ता रुंदीकरणासंदर्भात आमदार नाईक यांनी SBNशी काय प्रतिक्रिया दिली ते आपण बघूयात.
गावामधून जाणारा जो रस्ता आहे हा अलीकडंच राज्यमार्ग झालेला आहे आणि हा राज्यमार्ग त्या गावामधून तो जातो. अनेक गावामधून असे आता राज्यमार्ग गेलेले आहेत. जसा जो आरळ्यामधून जातो आहे, अनेक शहरामधून सुद्धा तो गेलेला आहे. पण पूर्वी बांधलेली जी घरं आहेत लोकांची ती पाडून परत त्यानंतर त्या रस्त्यांचं रुंदीकरण करून असं सगळीकडे काय केलेलं नाही. अगदी आता ते आमच्या तालुक्यातली बाब पाहायची म्हणलं तर शिराळ्यामधून हा रस्ता गेला आहे, कोकरूडमधून रस्ता गेला आहे, चरणमधून रस्ते गेलेले आहेत, शेडगेवाडीमधून हा रस्ता गेलेला आहे. म्हणून आम्ही कुठल्या तरी रस्त्याच्या रुंदीकरणाच्या नावाखाली घरं पाडत नाही. त्या ठिकाणी जेवढं शक्य असेल तेवढं त्याचं रुंदीकरणाचा प्रयत्न करतोय. आरळ्याच्या पलीकडल्या बाजूला फक्त दोनच गाव आहेत, एक मणदूर आणि सोनवडं. त्यामुळे फार मोठी वाहतूक आणि त्यामुळं काहीतरी वाहतुकीची कोंडी होती असं नाही, पण प्रत्यक्षात आता तो रस्ता बघितला तर खूप रुंद आहे.